सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मणेराजुरी तालुका तासगाव येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आज दिनांक 16/12/2024 रोजी मणेराजुरी तालुका तासगाव जिल्हा सांगली येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या बॅनरखाली सांगली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचे नेतृत्व भाई दिगंबर कांबळे यांनी केले. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.
साहेबांना सांगा तुम्ही. आता एक वर्ष झाले तुम्ही काय दुसरीकडे बघा तिकडे साहेब मागच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला सांगितलं. त्यावेळेला आम्ही तुम्हाला आम्ही साहेबांना त्यावेळेला आम्ही बसलो बघा साहेब.
सत्याग्रही मार्गाने केलं,
साहेब बाबा तुम्हाला सांगा, आम्ही इथं आम्ही रस्त्यावर बसलो, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्हाला काय करायचं ते करा. आम्ही रस्त्यावर उठणार आहे. आम्ही कुणी हटणार नाही. बघा साहेब,
कायदेशीररित्या साहेब करून सुद्धा आमच्याकडे बघितलं नाही तर आता कायदा हातात घेतलेला
आम्ही साहेब तुम्ही
आता पण वाऱ्यावर सोडले आम्हाला.
हा बघा साहेब, तुम्हाला सांगा, आम्ही काय रस्त्यावर उठणार नाही.
नाही, पाच सात वेळा आम्ही हरकती दिली, पाच सात वेळा हरकती दिली, त्या एक बी हरकतीचं काय हे केलं नाही.
आम्हाला जर मोठं करायचं आम्ही काय उठणार नाही. तुम्हाला काय नाही नाही, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही काय उठणार नाही साहेब. नाही नाही, आम्हाला बघा साहेब, तुम्ही आमच्या आम्हाला दररोज करू शकत नाही साहेब.
पाच सात वेळा हरकती दिली.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा.
महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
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 शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.